मी अशोक भगवान जगजाळे माझं बार्शी स्टँडवर दीक्षित लॉटरी सेंटर या नावानं से लॉटरीचं दुकान आहे मी नेहमीप्रमाणे सकाळी दुकान उघडून बसलो असता दुपारी बारा सव्वा बाराच्या दरम्यान हे कानवळखी समाला त्याने मला लॉटरीचे तिकीट मागितले व ते माझ्याकडनं त्याने पैसे देऊन घेतले नंतर तो माकड्यावरच उभारला मी त्याला दुसरं गिरायक आल्यानंतर मी त्याला म्हटलं की साहेब खाली उतरा मला दुसरा गिरायक बघायचं तो खाली उतरला खाली उतरल्यानंतर ते गिरायक मी केलं ते गिरायक गेलं नंतर परत वरती आला वरती आल्यानंतर मला म्हणला काका मला आणखीन एक तिकीट घ्यायचं म्हणलं की असं कुठलं घ्यायचं ते तर तो म्हणला की माझा मित्र येतोय त्याच्या हाताने घ्यायचंय असं म्हणून तो दुकानाच्या बाकड्यावरच उभारला दुकानाच्या बाकड्यावर उभारल्यानंतर त्याचं वर्णन त्याचं वर्णन असं होत साहेब कि तू पांढरा निरु शर्ट पांढरा पायजमा आणि डोक्याला पूर्ण असा गमद्या गोंधळ अवस्थेत होता त्यामुळे त्याचा चेहरा स्पष्ट दिसू शकत नव्हता मला अंदाजे जेव्हा त्याचं चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान असेल उंची साडेपाच पावणे सहा फूट आहे रंगाने सावळ्या कलरचा आहे पांढऱ्या शर्ट पांढऱ्या पाहिजे आणि मग परत तो, तो उभारला उभारल्यानंतर मला वाटलं की त्याला आणखीन घ्यायचं दोन मिनिटं राहू दिलं दोन मिनिटं उभारतो उभारल्यानंतर मी आपलं मोबाईल मध्ये बघत बसलो असं मी त्या खुर्चीवर बसलो होतो असं खाली बघताना त्याने त्याच्या हातात एक पांढरी पिशवी होती त्या पांढऱ्या पिशवीत काय हातावर होत होते मला कल्पना नाही त्याची पण त्याने इतकं जोरास मारलं की ते मारल्यानंतर मला वाटलं गाडीचं टायर वगैरे फुटलं काय इतकं माझ्या डोक्यात असं भन्न झालं आणि ते रक्त गाळायला लागल्यानंतर रक्त गाळायला लागल्यानंतर त्याने बाजूला डस्टबिन होतो बाहेरच्या बाजूला ते बादली उचलून माझ्या असे डोक्यावर घातले नाही कोणीच नव्हतं कारण काय होतं पुढे एक एस टी बंद पडलेली होती ही इष्टी रिपेरिंग करत होते ते काहीतरी सामान आणायला गेला ते लोक बाहेर गेले होते त्यामुळे तिथं आजूबाजूला कोणच नव्हतं आणि नंतर त्याने मग ती माझ्या डोक्यावरती बादली सारखं घातली ती डस्टबिन आणि ती ती घालताना त्यांनी माझ्या घरातली पंचेचाळीस ग्रॅम वाजण्याची चेन वडून नेली मला इतकं म्हणजे हे झालं होतं डोक्याला की कमीत कमी, कमी एकवीस टाके पडले डोक्याला माझ्या त्यामुळे मला असं म्हणजे बेशुद्ध अवस्थेसारखं झालं होतं दोन मिनिट नंतर मी तिथल्या शेजाऱ्यांना हाका मारून माझ्या मुलाला बोलवलं मग मुला नंतर आम्ही हिरामठा हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याचं ड्रेसिंग वगैरे करून आलो नंतर परत पोलिसांनी सरकारी दवाखान्यात पाठवलं तिथं त्यांनी बघून तपासून हे केलं गुन्हा दाखल केला त्याच्या आधी तो एकदा पंधरा दिवसापूर्वी माझ्याकडे आला होता आला त्याने दोन तिकीट घेऊन गेला होता त्या पोलीस स्टेशन तुमच्या दुकानापासून किती लांब पोलीस स्टेशन ते आपल्या दुकाना दुकानापासून एक शंभर फूट दोनशे दीडशे फूट असं तरी माझ्या दुकानापासून दहा फुटावर पोलीस चौकी आहे बस स्टँडचे पोलीस स्टेशन मध्ये पोलीस कोणी नव्हतं तिथं हे झाला प्रकार अतिशय निंदनीय आहे आणि माझे म्हणजे गेलेली वस्तू ही पोलिसांनी शोध घेऊन मला मिळवून द्यावी आणि हे एवढंच नाही तर बऱ्याचशा प्रवाशांचे पण अशा चोऱ्या तिथं होत आहे तरी त्यासाठी पोलिसांनी योग्य ती काळजी घ्यावी I